रोह्यातील सानेगांव आणि यशवंतखार येथे गुरांची अमानुषपणे कत्तल, तस्कर फरार. अनेक गाव हद्दीतील रस्त्यावरील रात्रीची मोठ्या प्रमाणात गुरे मालकांकडून खबरदारी घेण्याची आवश्यकता. रोहा पोलिसांकडून तस्करी करणाऱ्यांची शोध मोहीम सुरू, 100% यश मिळेल असं आश्वासन पोलीस निरीक्षक मुपडे यांनी दिलं आहे. आज दिनांक 12/8/2024 रोजी पहाटे 6 वाजण्याच्या पूर्वी रोहा तालुक्यातील मौजे सानेगाव व यशवंतखार गावच्या जंगल भागात गुरांची अमानुषपणे कत्तल करण्यात आल्याची घटना घडली असून तस्कर मात्र फरार आहेत. यशवंतखार येथे वारंवार अशा घटना घडत असल्यानं रोहा पोलिसांकडून तात्काळ दखल घेऊन रात्रीची नाकाबंदी घालण्यात यावी, तसेच गुरे चोरणारी टोळी पोलिसांच्या डोळ्यात धुळफेक करत मोटार कार वाहनांचा वापर करत असल्याने पोलिसांकडून योग्य दखल घेऊन कठोर कारवाईची मागणी सामाजिक कार्यकर्ते नंदू शेठ म्हात्रे यांनी केली आहे. या घटनेची माहिती मिळताच रोहा पोलिसांकडून घटनेच्या ठिकाणी धाव घेतली असता सदर ठिकाणी गोवंश जनावरांना जीवे ठार मारून त्यांची अमानुषपणे कत्तल करण्यात आल्याचं समोर आलंय. गोवंश जनावरांची माने धडावेगळी करून धडाचे दोन भाग करून चारही पाय गुडघ्यातून कापण्यात आले आहेत. एकूण रक्कम रुपये 49,000 किमतीच्या जनावरांची कत्तल केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास रोहा पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे करीत असून पोलिसांनी एक टीम रवाना केली आहे.